Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
लातुरात मुलींच्या शासकीय हॉस्टेलमध्ये पंधरा वर्षीय विद्यार्थिनीचा संशयास्पद मृत्यू, दोन दिवस उलटून देखील अद्याप गुन्हा दाखल नाही. मृतदेह इन कॅमेरा री पोस्टमार्टमसाठी सोलापूरला पाठवला. लातूर हे लातूर पॅटर्नमुळे देशभरामध्ये प्रसिद्ध झालेले आहे. या शहरात शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच शिक्षणाचा बाजार चांगलाच फुलला आहे. शिवाय नीट पेपरफुटीचे लातूर कनेक्शन सध्या देशभरात गाजत असतानाच एक दुर्दैवी घटना या शहरामध्ये घडली. शहरातील विवेकानंद चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जिन्नत सोसायटीजवळील यशवंत शाळेसमोरील भागात असलेल्या शासकीय कस्तुरबा कन्या मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहामध्ये अठ्ठावीस जूनच्या सकाळी वसतिगृहाच्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून खाली पडून नववीमध्ये शिकणाऱ्या पंधरा वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सायली सिद्धार्थ गायकवाड, राहणार मरशिवनी, तालुका अहमदपूर असे या मयत मुलीचे नाव आहे. सदर मुलीचा संशयास्पद मृत्यू असून तिचा घात केल्याचा आरोप मयत मुलीच्या नातेवाईकांनी केला आहे. या प्रकरणी पोलिसांच्या भूमिकेवर देखील संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळं मयत मुलीच्या मृतदेहाचे रिपोस्टमार्टम इन कॅमेरा करण्यासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात तिचा मृतदेह हलवण्यात आला आहे. या घटनेने लातुरात एकच खळबळ उडाली असून सदर कस्तुरबा शासकीय कन्या छात्रालयाच्या संचालकावर राजकीय वरदहस्त वरदहस्त असल्याने पोलिसांवर राजकीय दबाव असल्याबद्दल उलटसुलट चर्चा होताना दिसते आहे. अहमदपूर तालुक्यातील मरशिवनी येथील रहिवासी सायली सिद्धार्थ गायकवाड व तिची लहान बहीण ह्या दोघीजणी नांदेड रोडलगत असलेल्या जिन्नत सोसायटीजवळ असलेल्या कस्तुरबा शासकीय कन्या छात्रालयात सव्वीस जूनला ॲडमिशन घेऊन दाखल झाल्या होत्या आणि अठ्ठावीस जून रोजी सदरची दुर्दैवी घटना घडली. अठ्ठावीस जूनला सकाळी सात वाजण्याच्या दरम्यान या छात्रालयात एकच हल्लकल्लोळ उडाला. या कन्या छात्रालयाच्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून खाली पडून सायली सिद्धार्थ गायकवाड या नववीमध्ये शिकणाऱ्या मुलीचा मृत्यू झाला. छात्रालयाच्या संचालिका आशाताई सदाशिव गुट्टे या खाली फरशीवरील रक्त पुसताना मयत सायलीच्या लहान बहिणीने पाहिले. तिला जेव्हा कळले तेव्हा तिने एकच हंबरडा फोडला. ही घटना विवेकानंद चौक पोलिसांना समजताच त्यांनी मयत सायलीचा मृतदेह लातूरच्या शासकीय रुग्णालयात हलवला. दुसऱ्या दिवशी सायंकाळपर्यंत पोस्टमार्टम झाले नव्हते. रुग्णालयात मोठी गर्दी जमली होती. नातेवाईकांना पोलीस व येथील शासकीय रुग्णालय यंत्रणेवर विश्वास नसल्याने सायलीचा मृतदेह इन कॅमेरा पो रिपोस्टमार्टमसाठी सोलापूर शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला आहे. या प्रकरणी मयत मुलीच्या नातेवाईकांनी आमच्या मुलीचा घात केला असून संबंधित कन्या छात्रालयाच्या संचालिकेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.